ससून रुग्णालय समोरील मोक्याची प्रशस्त 2.25 एकरची जागा रस्ते विकास महामंडळाने निधी उभारणीच्या नावाखाली कवडीमोल दराने खाजगी बिल्डरच्या घशात घालण्याचा घाट घातला आहे. केवळ 60 कोटी रुपयांच्या मोबदल्यात तब्बल 99 वर्षासाठी भाडेतत्वावर ही जागा देण्यात येत आहे. याचा निषेध म्हणून आज पुणे कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन इतर कॉन्ट्रॅक्टदार सभासदांच्या वतीनं निदर्शने करण्यात आली. या ठिकाणी अभियंत्यांचे आराध्य दैवत भारतरत्न सर मोक्षगुंडम विश्वेश्वरैय्या स्मारक व बांधकाम भवन निर्माण करण्यात यावे अशी मागणी संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. संघटनेचे अध्यक्ष रवींद्र भोसले म्हणाले की मंगळवार पेठ येथील सुमारे 2.25 एकर जागा बांधकाम विभागाची आहे. विश्वेश्वरैय्या यांनी या ठिकाणी काम केले आहे. 15 सप्टेंबरला त्यांची जयंती साजरी केली जाते. याच दिवशी अभियंता दिन साजरा केला जातो. यामुळे या ठिकाणी सर विश्वेश्वरैय्या यांचे छोटेखानी स्मारक उभारण्याची व बांधकाम भवन निर्माण करण्यात यावे ही मागणी इंजिनियर्स कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनने केली आहे. यावेळी संघटनेचे अध्यक्ष रवींद्र भोसले, उदय साळवे, अनिल परदेशी, संजय पाटील, तुषार पुस्तके, अमोल राजगुरू, सचिन डावरे, भालचंद्र हुलसुरे, रवींद्र लोखंडे व संघटनेचे असंख्य पदाधिकारी उपस्थित होते. ससून रुग्णालय उभारण्याचा प्रस्ताव आधुनिकीकरणासाठी रुग्णालयाच्या मंगळवार पेठेतील रस्ते विकास महामंडळाच्या जागेत कर्करोग रुग्णालय उभारण्याचे काही वर्षापूर्वी विद्यमान पालकमंत्री व उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आदेश दिले होते. त्या संदर्भात ससून रुग्णालय प्रशासनाने आणि वैद्यकीय शिक्षण विभागाने कार्यवाही सुरू केली. महामंडळाचा होणारा तोटा राज्य सरकार भरून काढेल असेही ठरले होते. त्यानुसार 2013मध्ये महामंडळाने वैद्यकीय शिक्षण खात्याला ही जागा देण्यास हरकत नसल्याचे कळवले होते. त्यापुढे कोणतीही कार्यवाही न झाल्याने कर्करोग रुग्णालयाचा प्रस्ताव बारगळला. मात्र नुकत्याच झालेल्या विधिमंडळाच्या अधिवेशनात ससून रुग्णालयासंदर्भात विविध प्रश्नांवर उत्तरे देताना रस्ते महामंडळाच्या मंगळवार पेठेतील जागेवर कर्करुग्णालय उभारण्याची घोषणा वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केली होती. त्यामुळे रुग्णालय उभारण्याच्या हालचालींना वेग येऊ शकतो अशी चर्चा सुरू झाली आहे. पुणे शहरातील मंगळवार पेठ येथे असलेल्या बांधकाम विभागाच्या जागेत भारतरत्न सर विश्वेश्वरैय्या यांचे स्मारक उभारण्याची मागणी पुणे जिल्हा इंजिनियर्स व कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनने नुकतीच सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांकडे केली आहे.
405 मंगळवार पेठ, पुणे येथील सार्वजनिक बांधकाम विभाग व रस्ते विकास महामंडळाच्या मालकीची जागा साधारणतः अंदाजे क्षेत्रफळ 2.25 एकरच्या दरम्यान असावं. समोर ससून हॉस्पिटल आहे, गोरगरिबांचं जे अख्ख्या महाराष्ट्रात नाही भारतात फेमस आहे. गोरगरिबांवर इथं मोफत उपचार केले जातात आणि या ठिकाणची जागा आज काडीमोल भावानी आज खाजगी विकसकाला देण्याचा घाट शासनाने घातलेला आहे. त्याचा आम्ही सर्व कंत्राटदार संघटनेतर्फे सर्वप्रथम निषेध करतो. या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाची कार्यालय कार्यरत आज तगायत कार्यरत आहे. मेकॅनिकल उपविभाग असेल की सर्व देखभाल दुरुस्तीच्या शासनाच्या गाड्यांचं काम इथे केलं जातं. इथं 4 सबडिव्हिजन आहेत, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर अशा प्रकारचे विषय. आणि विशेष म्हणजे उल्लेखनीय बाब अशी की सर विश्वेश्वरैय्या ब्रिटिशांकडे जेव्हा नोकरीला होते ते विश्वेश्वरैय्या म्हणजे त्यांच्या नावाने आज महाराष्ट्र शासन अभियंता दिन साजरा करतात. त्यांच्या नावाने उत्कृष्ट अभियंता, आदर्श अभियंता पुरस्कार दिले जातात व आमची पंढरी म्हणलं तरी हरकत नाही, कारण इथं दरवर्षी 15 सप्टेंबरला अभियंता दिन इथं साजरा करीत असताना त्यांच्या प्रतिमेला अभिवादन करा. मुख्य अभियंत्यापासून साधारणतः शिपायापासून सर्व कर्मचारी, अधिकारी व सर्व कॉन्ट्रॅक्टर इंजिनियर आम्ही इथे येत असतो व त्यांच्या प्रतिमेला अभिवादन करतो. आणि अशा ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभाग भवन इथं गरजेचं, सर विश्वेश्वरैय्या सार्वजनिक बांधकाम विभाग भवन इथं उभं राहणं गरजेचे असताना हे MSRDCने या जागा खाजगी विकासकाला कशी काय दिली हे न उलगडणार कोड आहे व आम्हाला फार वेदना होत आहेत. हे काडीमोल भावानी जागा देऊन तुम्ही आज शासनाचं नुकसान करताय, याचा फेरविचार शासनाने करावा. ही जागा परत सार्वजनिक बांधकाम विभाग MSRDCकडे असावी. त्यांचं इथं त्यांना एकतर जागा नाहीत बसायला, बऱ्याच ठिकाणी अशी परिस्थिती आहे. आता ही लोकं पण यांना जागा खाली करायला सांगितली, अक्षरशः त्यांना जागा उपलब्ध नाही बसायला. मग उलट या ठिकाणी जर मोठी बिल्डिंग की बरीचशी शासकीय कार्यालय बसू शकतील, अजून चांगल्या प्रकारे विकास करता येऊ शकेल. मग असं असताना तुम्ही खाजगी विकासाला जागा का देताय? व विश्वसनीय माहितीनुसार सार्वजनिक बांधकाम विभागाने ज्या डीलमध्ये हे अमाऊंट जी झाली ती जागा शासनाला द्यायची तयारी दर्शवली होती, तरी पण नकार देण्यात आला त्यांना. की अशा असताना आमच्या मनाला खूप वाईट वेदना होत आहेत आणि त्याचाच भाग म्हणून आम्ही सर्वजण जमलेलो आहोत. याला.